केरूर यात्रेत कवठेसारच्या शरद नांद्रेकर यांनी 50 हजाराचं बक्षीस पटकावलं. केरूर येथील मलकारी सिद्धेश्वर व अरण्य सिद्धेश्वर यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडी शर्यतीत कवठेसारच्या शरद नांद्रेकर यांनी प्रथम क्रमांकाचं 50,001 रुपयाचं बक्षीस व ढाल पटकावली. केरूरच्या भीमगोंडा पाटील यांनी द्वितीय क्रमांकाचं 40,001 रुपयाची ढाल व बक्षीस पटकावलं. चिकोडीच्या ओंकार जाधव यांनी तृतीय क्रमांकाचं 30,001 रुपयाचं बक्षीस पटकावलं. कोल्हापूरच्या शंकर ढेरे यांनी चौथ्या क्रमांकाचं 25,001 रुपयांचं बक्षीस पटकावलं. तर रत्नापूरच्या भालचंद्र येडवे यांनी पाचव्या क्रमांकाचं 20,001 रुपयाचं बक्षीस पटकावलं. एक घोडा एक बैलगाडी शर्यतीत पडवळवाडीच्या किरण अतिग्रे यांनी प्रथम, कवठेकरच्या ईश्वर मोहिते यांनी द्वितीय, सोनीच्या सिद्दीक पटेल यांनी तृतीय, तर केरूरच्या रायप्पा बडिगेर यांनी चौथा क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे 11,011, 8501, 6001 अशा प्रमाणे बक्षिसं देण्यात आली. घोडागाडी शर्यतीत एकसंबाच्या अण्णासो बाकळे यांनी प्रथम, इचलकरंजीच्या पंटू इचलकरंजी यांनी द्वितीय, करोशीच्या अक्षय माळुंगे यांनी तृतीय, नेजच्या कल्लाप्पा शिंगाडे यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. त्यांना अनुक्रमे 11,001, 8501, 6001, 5001 अशी बक्षिसं देण्यात आली. घोडा शर्यतीत रायबागच्या अक्षय यांनी प्रथम, रायबागच्या लक्ष्मीप्रेमी यांनी द्वितीय, चिंचलीच्या छबी यांनी तृतीय, तर गळतग्याच्या पिंटू हरळे यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. त्यांना अनुक्रमे 4501, 3501, 3001, 2501 अशी बक्षिसं देण्यात आली. पळण्याच्या शर्यतीत सुलतानपूरच्या अस्लम मुलतानी यांनी प्रथम, गडहिंग्लजच्या प्रधान शिरोळकर यांनी द्वितीय, रायबागच्या अजित पाटील यांनी तृतीय, रायबागच्याच अजित पाटील यांनी तृतीय, तर बडगीच्या शिवाप्पा चौधरी यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. त्यांना अनुक्रमे 4501, 3501, 3001 आणि 2501 रुपयांची बक्षिसं देण्यात आली. जनरल सायकल शर्यतीत जतच्या सुशांत मंडले यांनी प्रथम, सारापूरच्या रवी घस्ते यांनी द्वितीय, तर धर्मटट्टीच्या बसू यांनी तृतीय, तर इचलकरंजीच्या बाळू हिरेमठ यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. 6001, 5001, 4501, 4001 अशी बक्षिसं त्यांना देण्यात आली. शर्यतीनंतर मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी यात्रा कमिटी सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. शर्यती पाहण्यासाठी शर्यत शौकीनांनी गर्दी केली होती.